तिळ हे उष्ण असल्याने थंडीत हे खाल्ल्याने आपल्या शरीरात उष्णता टिकून राहते. ज्यांना थंडीचा त्रास होतो त्यांनी या काळात तिळाचा समावेश आपल्या खाण्यात जरूर करावा. हिवाळ्यात त्वचा कोरडी होते व त्याला भेगा पडतात. हा कोरडेपणा नष्ट होण्याकरिता रात्री झोपण्यापूर्वी तिळाचं तेल आपल्या शरीराला लावलं जातं. तिळामध्ये अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाण खूप असतं, जे आपल्या शरीरातील फ्री रेडिकल्स दूर करतात आणि म्हणूनच एरवी सुद्धा तीळ खाल्ल्याने आपल्या त्वचेवर पडणाऱ्या सुरकुत्यांचं प्रमाण कमी होतं. तीळ व तिळाच्या तेलाच्या नियमित वापराने केसाची गळती होत असल्यास त्याला रोख लागते. कोरडा खोकला झाल्यावर तिळाची पावडर पाण्याबरोबर खाल्ल्याने यात आराम मिळतो. संधिवात असणाऱ्या लोकांनी तीळ आवर्जून खावे व तिळाच्या तेलाने मालिश करावी. तीळ खाण्याचे एवढे फायदे बघता त्याचं सेवन मुख्यतः हिवाळ्यात करणं गरजेचं आहे.